नमस्कार, मी अतुल Thane Live आपल्या सर्वांचं स्वागत करतो. थोड्याच वेळात ठाणे लोकसभेचे महायुतीचे जे उमेदवार आहेत नरेश म्हस्के यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठीची जी रॅली आहे तिला सुरुवात होणार आहे आणि हे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या संख्येने ते उपस्थित झालेले आहेत. आपण जर बघितलं तर हा पाठीमागे या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीमागे तो आपल्याला रथ आपल्याला दिसतोय आणि रथवर जर आता पाहिलं तर मीरा भाईंदरच्या ज्या आमदार आहेत गीता जैन ज्या आहेत त्या आहेत, त्यानंतर आमदार रवींद्र फाटक आहेत, प्रताप सरनाईक आहेत, डॉक्टर विनय सहस्रबुद्धे या भाजपचे आहेत, नंतर अभिजित पानसे हे देखील आहेत मनसेचे, आमदार निरंजन डावखरे आपल्याला वरती दिसत आहेत. म्हणजे महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते इथे उपस्थित व्हायला जे आहे सुरुवात झालेली आहे आणि या भव्य दिव्य रॅली जी आहे ती थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. कार्यकर्ते जे आहेत जमायला सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील इथे उपस्थित राहणार आहेत. आपण इथे भाजपचे काही पदाधिकारी माझ्या सोबत आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहे. सर, काय सांगाल, भाजप कालपासून कालपासून चर्चा आहे, भाजपचे काही पदाधिकारी नाराज आहेत, परंतु भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीत दिसतात, मला काय सांगाल?
बघा, काल भाजपचे कार्यकर्ते नाराज होते, आज सर्व सर्व कार्यकर्ते बूथ लेवल पासून ते आमदार, खासदार, मंत्र्यापर्यंत सगळे हे युतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी मैदानामध्ये उतरलेले आहेत. भारतीय जनता पार्टीने केंद्रामध्ये चारशे पार एनडीएचे उमेदवार निवडून आले पाहिजे यासाठी काम करत आहे. प्रत्येक उमेदवार हा आम्हाला मोदी आहे, त्यामुळे प्रत्येक उमेदवार हा आमच्यासाठी मोदी असल्यामुळे कुणालाही तिकीट मिळालं तरी आम्ही त्यांच्यासाठी बूथ लेवल पासून ते मंत्र्यापर्यंत सगळे वेळ प्रसंगी उपाशी राहून रक्ताचं पाणी करून आमच्या उमेदवाराला प्रचंड अशा मताने निवडून दिल्लीमध्ये आम्ही पाठवणार आहे.
भाजपमधलं एक महत्वाचं पद तुमच्याकडे आहे, कसं प्लॅन ऑफ ॲक्शन असणार आहे, तुमच्या पदाची जबाबदारी तुमच्यावर आहे कार्यकर्त्यांची?
बघा, गेल्या एक वर्षापासून या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये बूथ लेवल पासून जे ठाणे लोकसभेमध्ये बावीसशे प्लस बूथ आहेत, त्या प्रत्येक बूथवर आम्ही बूथ प्रमुख आणि तीस जणांची कमिटी याच्यावर आम्ही काम करतो. गेल्या एक वर्षापासून बूथवर प्रत्येक बूथवर पन्ना प्रमुख आणि बूथ यादीचं वाचन करून प्रत्येक मतदाराची स्क्रुटनी करून आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता उतरलाय, त्याचा फायदा हा आमच्या या महायुतीचे उमेदवार नरेशजी म्हस्के यांना मिळणार आहे आणि एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य मताधिक्य घेऊन, जास्तीचं मताधिक्य घेऊन या ठिकाणी या ठाणे शहर ठाणे लोकसभेतून नरेश म्हस्के दिल्लीत जातील.
नक्कीच जर आपण पाहिलं तर भाजपचे कार्यकर्ते असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, ते सर्वजण इथे उपस्थित झालेले आहेत. युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक हे देखील इथे उपस्थित झालेले आहेत. पूर्वेशजी, आज देखील प्रचंड गर्दी आहे ठाणे लोकसभेत नरेश म्हस्के यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी.
मी कालच आपल्याला सांगितलं की या महाराष्ट्राच्या ज्या अठ्ठेचाळीस जागा आहेत त्या अठ्ठेचाळीस जागामध्ये क्रमांक एक आणि क्रमांक दोन मध्ये ही कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभा असणार आहे. आमचे सगळ्यांचे लाडके नेते सन्माननीय नरेश म्हस्के साहेब या लोकसभा क्षेत्रामधनं बहुमताने निवडून येतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करत आहे. आज आपण पाहताय की जो जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे हा जनसमुदाय खऱ्या अर्थानं हा विजयी मिरवणूक हे साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की शिवसैनिकांचं प्रेम आणि महायुतीची साथ या दोन्ही गोष्टींच्या माध्यमातून या ठाणे लोकसभा मतदारसंघाचा नवा खासदार म्हणून एक शिवसेनेचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून नरेश म्हस्के साहेब यांची दिल्लीला खासदार म्हणून त्या ठिकाणी ते पोहोचणार आहे.
पूर्वेशजी, काल काही बातम्या चालल्या की भाजपचे काही कार्यकर्ते पदाधिकारी नाराज आहेत, पण आता मी जर रथावर पाहिलं तर डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे, त्याच्यानंतर निरंजन डावखरे आहेत, सगळेच जण इथे आलेले आहेत. भाजपचे पदाधिकारी पदाधिकारी पण दिसत आहेत. नाराजी दूर झाली आहे का भाजपच्या पदाधिकारी?
नाराजी कुठेच नव्हती. हे फक्त आणि फक्त काही लोकांनी, विरोधकांनी त्यांच्या माध्यमातून नरेश म्हस्के साहेबांच्या प्रचारामध्ये कुठल्या तरी पद्धतीनं गोदारवळ आणायचा प्रयत्न केलेला आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रिपाई आणि सर्व महायुतीचे आमचे मित्रपक्ष हे एकत्रितपणे या निवडणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. कुठेही नाराजगी नाहीये. ज्या पद्धतीनं शिवसैनिक आज या ठिकाणी मैदानावर उतरलेले आहेत, रस्त्यावर उतरलेले आहेत, तितक्याच ताकदीने, तितक्याच जोशाने या ठिकाणी भाजप, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा उतरलेले आहेत. म्हणून नाराजगी कुठेच नाहीये. काही क्षणामध्ये या ठिकाणी सन्माननीय गणेश नाईक साहेब, संजीव नाईक साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होणार आहे. मीरा भाईंदर, ठाणे आणि नवी मुंबईचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
सर, मीरा भाईंदरच्या आमदार गीता जैन सुद्धा दिसत आहेत, प्रताप सरनाईक साहेब सुद्धा आहेत. ते तिथली देखील मोठी जबाबदारी मीरा भाईंदरची, कारण साहेब आमदार आहेत तिथे, तिथे कशा प्रकारचा प्लॅन ऑफ ऍक्शन आहे?
मी मी म्हस्के साहेबांची ज्या वेळेस निवड या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस एकच सांगितलं होतं की या ठाणे लोकसभा मतदारसंघ क्षेत्रामधनं सर्वाधिक लीड जर कुठल्या मतदारसंघामधनं मिळणार तर तो ओवळा माजिवडा मतदारसंघ आहे आणि दुसऱ्या क्रमांकावर मीरा भाईंदर मतदारसंघ असणार आहे. या दोन्ही मतदारसंघातनं किंबहुना एक दोन लाखचा लीड हा पूर्णपणे आणायचं काम हे सरनाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिवसैनिक मिळून करणार आहोत.
नक्की जर आपण पाहिलं तर आपण पूर्वेश सरनाईक जे युवा सेनेचे कार्याध्यक्ष आहेत त्यांच्याशी बोललेलो आहोत आणि आता सगळं तर सगळे नगरसेवक जर आपण पाहिलं तर ठाण्यातील नगरसेवक जे आहेत ते सर्वजण इथे उपस्थित झालेले आहेत. थोड्याच वेळात या रॅलीला देखील जे आहे ते सुरुवात होणार आहेत.
पदाधिकारी जे आहेत ते सर्व पक्षाचे म्हणजे महायुतीचे जे घटक पक्ष आहेत त्या सर्व पक्षांचे पदाधिकारी जे आहेत ते इथे जमायला सुरुवात झालेली आहे. जर आपण हा जर हा विकास रथ जो आहे तो रथ जर पाहिला तर या रथावर आपण पाहिलं तर सर्व जे घटक पक्ष आहेत महायुतीचे त्याचे सगळे पदाधिकारी जे आहेत ते सामील झालेले आपल्याला दिसून येतील. आमदार गीता जैन आपल्याला दिसत आहेत, डॉक्टर विनय सहस्रबुद्धे दिसत आहेत, संदीप लेले दिसत आहेत, आमदार रवींद्र फाटक आहेत, पाठीमागे अभिजित पानसे आहेत, निरंजन डावखरे आहेत, प्रताप सरनाईक आहेत. म्हणजे सगळेजण जे आहेत या महायुतीतील घटक पक्ष ते या संपूर्ण रॅलीमध्ये जे आहेत ते सहभागी झालेले दिसत आहेत. आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री आणि थोड्याच वेळात ही जी रॅली आहे त्या रॅलीला जे आहे ते सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते कोणत्याही क्षणी इथे उपस्थित राहतील आणि या ही जी रॅली आहे या रॅलीला जी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काढण्यात येणारी जी रॅली आहे त्या रॅलीला जे आहे थोड्याच वेळात इथे सुरुवात होणार आहे.
काय माहिती आहे, आम्ही ना नरेश
पवन कदम पवन कदम माझ्यासोबत आहेत. मी पवन कदम यांच्याशी बोलणार आहे. पवनजी या. पवनजी, कशी तयारी आहे? नरेश म्हस्के तुमचे जुने सहकारी सुद्धा आहेत, तुम्ही महापालिकेत एकत्र काम केलेलं आहे बऱ्याच ठिकाणी, काय प्रतिक्रिया?
हे बघा, माननीय नरेश म्हस्के तळागाळातले शिवसैनिक, भारतीय विद्यार्थी सेनेपासून त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली आणि प्रचंड उत्साह आहे. सर्वसाधारण कार्यकर्त्यांमध्ये फार चांगला उत्साह आहे आणि दोन दिवस ही तयारी चालू आहे आजच्या मिरवणुकीची आणि मिरवणुकीला काही क्षणातच मुख्यमंत्र्यांचं आगमन होणार आहे. आणि तुम्ही कार्यकर्त्यांचा उत्साह बघताय, महिला असतील, बीजेपीचे सर्व कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्ते, रिपाईचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या उत्साहात सहभागी झाले आहेत. महिलांचा उत्साह फार दांडगा आहे आणि सकाळी दहा वाजल्यापासून ही प्रचंड गर्दी अशी या ठिकाणी परिसरात जमली आहे.
ओके, भाजपच्या मृणाल पेंडसे माझ्यासोबत आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहे मॅडम फोनवर. मॅडम, भाजपमध्ये नाराजी आहे असं कालपासून सगळं चित्र कुठेतरी रंगवलं जात आहे, पण सगळ्या नगरसेविका, सगळे आमदार, म्हणजे मीरा भाईंदरच्या गीता जैन सुद्धा आहेत, अपक्ष उमेदवार असले तरी पण सुद्धा, आणि बाकी सगळेजण विनय सहस्रबुद्धे सगळेजण इथे आहेत. काय भाजपची सध्या रणनीती आहे आणि नाराजी आहे का? क्लिअर प्रश्न.
नाराजी अजिबात नाहीये. जसं प्रत्येक पक्षाला वाटत असतं की आमचा उमेदवार असला पाहिजे, तसं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना वाटणं अगदी स्वाभाविक होतं. पण भारतीय जनता पार्टीची ही संस्कृती आहे की आमचे पक्षश्रेष्ठी वरतून जे आम्हाला आदेश येतात त्याचा आम्ही शंभर टक्के पालन करतो. त्याच्यामुळे आता कुठलीही नाराजगी नाहीये आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी या इलेक्शनमध्ये उतरलेलो आहोत आणि आमचं एकच लक्ष आहे, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी बसवायचं आहे आणि त्या एका लक्ष्यासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता अतिशय मेहनतीने आणि पूर्ण ताकदीनिशी या इलेक्शनमध्ये लढणार आहे.
महिला अध्यक्ष राहिलेला आहात तुम्ही ठाण्याच्या, तुम्ही नगरसेविका आहेत, तुमची एक वेगळी टीम देखील आहे महिलांची, ती आता या संपूर्ण इलेक्शनमध्ये, या लोकसभेच्या ठाणे लोकसभेमध्ये काय प्लॅन ऑफ ॲक्शन असेल, कशी तयारी आहे, कसं काम करणार आहात?
जसं आपण बघतो की जिकडे जिकडे महिला शक्ती रस्त्यावरती उतरते त्या राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीला भरघोस हे यश असं मिळालेलं आहे. आणि आज तुम्ही बघता इथे महिला शक्ती किती दिसते, किती मोठ्या प्रमाणात आलेली आहे आणि पूर्ण महिला शक्ती ही ताकदीने नरेंद्रजी मोदी यांच्या पाठीशी उभी आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधानपदी बसणार आहेत आणि आम्ही महिला पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या मागे उभे आहोत.
तुम्ही जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत ते देखील सामील झालेले आहेत. मनसेचे सगळे पदाधिकारी महिला आघाडी इथे आहेत. मॅडम, मनसेचे काल मीटिंग सुद्धा झाली आनंद आश्रमामध्ये, तिथे पण रणनीती ठरली. मनसे पूर्णपणे ताकदीने या लोकसभा मतदारसंघात उतरतीये. महिला आघाडी पण मला प्रचंड दिसते. काय प्लॅन ऑफ ऍक्शन आहे पुढचा?
सन्माननीय राजसाहेबांचा आदेश तो आमच्यासाठी अखेरचा आदेश आणि साहेब जो विचार करतात त्याला प्रत्येकाचा, प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाचा पाठिंबा असतोच. इथेच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात आमचे महान महाराष्ट्र सैनिक युतीला साथ देतात, कारण की विकास हा महाराष्ट्राचा नरेंद्र मोदी साहेबांकडनंच घडू शकतो, म्हणून हा पाठिंबा आहे. आणि आमचे पूर्ण महिला सेना ठाणे टीम पूर्ण सक्रिय आहे, उमेदवार आमचाच आहे, असंच लढून आम्ही तो विजयाचा गुलाल नक्कीच उधळवणार.
मॅडम, जेव्हा अविनाश जाधव आमदारकीला उभे होते त्यांना देखील चांगलं मतदान झालेलं होतं. पुन्हा एकदा तेच पूर्ण मतदान या महायुतीच्या उमेदवाराला होईल असं काय प्लॅन ऑफ ऍक्शन आहे?
शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्का, कारण की अविनाश जाधव साहेबांनी जे पेरले ठाण्यामध्ये ते यांना सुद्धा त्याचा पाठिंबा देऊन मिळणारच आहे सपोर्ट, कारण की साहेबांना पंच्याहत्तर हजार मतं भेटलेली, पण आम्ही एक लाख क्रॉस करून यांना मतदान आमच्या मनसेकडनं शंभर टक्के देणार.
मनसेचे हे सर्व पदाधिकारी आपल्याला दिसत आहेत आणि या रॅलीला जी आहे मला वाटतं सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते इथे येतील. जर आपण हे बॅनर पाहिलं तर या बॅनरवर लिहिलेलं आहे कार्यकर्ता धनुष्य बाणाचा, पुन्हा एकदा मोदी सरकार बटन दाबा धनुष्यबाण. म्हणजे नरेश म्हस्के यांच्यासाठी जी ही लाईन वापरलेली आहे ती लाईन आहे कार्यकर्ता धनुष्यबाणाचा. कारण नरेश म्हस्के यांची जर संपूर्ण जर कार्य कारकीर्द आपण पाहिलं त्यांनी विद्यार्थी दशेपासून हे संपूर्ण काम जे आहे ते सुरू केलेलं होतं आणि ग्राउंड लेवलला काम करणार करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे आणि आज महापौर पदापर्यंत ते पोहोचलेले आहेत. महापौर पद ठाण्याचं त्यांनी भूषवलेलं आहे. जर आपण कोरोनाचा काळ जर पाहिला तर कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण ठाण्यामध्ये, ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये कशा प्रकारे जी लस आहे ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्याने जी लस आहे मुख्यमंत्री आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शन लस प्रत्येक ठाणेकरांपर्यंत कशी पोहोचेल यासाठी जे आहे ते त्यांनी नियोजन केलेलं होतं. आणि आता जर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहिलं हा जो विकास रथ जो आहे त्या विकास रथावर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे जे आहेत ते देखील आलेले आहेत आणि या रॅलीला जे आहेत ते सुरुवात होतीये. नरेश म्हस्के आपल्याला इथे मध्ये आज उमेदवारी अर्ज दाखल झाले.
आम्ही स्थानिक कार्यकर्ते खूप खुश आहोत, कारण म्हस्के साहेब हे नेहमीच तळागाळातील लोकांना बरोबर घेऊन चाललेले आहेत आणि त्याच्यामुळं त्यांचा विजय हा निश्चितच आम्ही आजपासूनच मारतो. फॉर्म भरायच्या अगोदरच आम्ही विजय निश्चित करतो सगळे कार्यकर्ते मिळून.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो. या रॅलीला जे आहे त्या रॅलीला आता सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते कोणत्याही क्षणी जे आहेत या रॅलीमध्ये सहभागी होतील. आपण जर पाहिलं तर शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते शाखा प्रमुख पासून म्हणजे एक संघटना आहे आणि यामध्ये शाखा प्रमुख, विभाग प्रमुख असे अनेक पदं जी आहेत ती आहेत आणि हे सर्वजण जे आहेत त्या या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. महायुतीचे सर्व घटक पक्ष जे आहेत ते या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि थोड्याच वेळात म्हणजे अगदी काही क्षणात जे आहेत ते सुरुवात होणार आहे. संजय वाघुले माझ्यासोबत. वाघुले साहेब, भाजपचे कार्यकर्ते दिसतात, आमदार दिसतात, सगळेजण दिसतात. थोड्याच वेळात कोणत्याही क्षणी जे आहे ते इथे संजीव नाईक, गणेश नाईक हे देखील इथे उपस्थित राहण्याची शक्यता आहे. परंतु आता जर तुम्ही पाहिलं तर या रॅलीला थोड्याच वेळात जी आहे ती सुरुवात होणार आहे. आपण जर पाहिलं तयारी इथे पूर्णपणे सुरू आहे आणि थोड्याच वेळात जे आहे ते या यादी या रॅलीला जे आहे ते सुरुवात होणार आहे. ही सगळी लाईव्ह.